नमस्कार मित्रांनो, पारू आठ ऑगस्ट प्रोममध्ये दामिनी दिशाला चांगला ढोस पाजते. दिशा लगेच प्रीतूकडे जाते आणि म्हणते, मला किर्लोस्कर कंपनी ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज कंपनीची ब्रँड ॲम्बेसिडर व्हायचे. तो शॉकून बघायला लागतो. ती म्हणते, नाही जमणार. आता प्रीतू झटका देत तिला नजरेनेच लायकी दाखवतो. आता दिशा चुटकी वाजवत म्हणते, मला त्या प्रियाला कामावरून फायर करायला जास्त वेळ नाही लागणार. प्रीत, आता तू ठरवायचं, प्रियाला कामावर ठेवायचं की पारूला ब्रँड अँबॅसिडर. जर माझी अट मान्य केली तर प्रिया कामावर राहणार आणि पारूला तू काढून मला ब्रँड अँबॅसिडर बनवायचं. आता प्रीतू गोंधळून जातो. तो स्विमिंग पूलकडे जातो आणि तिथे प्रियाला बोलवतो. त्याला टेन्शनमध्ये बघून प्रिया म्हणते, प्रीतम सर, काय झालं? प्रीतू म्हणतो, माझं काही डोकंच चालत नाही आहे. असं वाटतं ना जीवच द्यावा. जीव द्यावा काय, देऊनच टाकतो. आणि त्या क्षणी तो पाण्यात उडी घेतो. आता मात्र प्रिया मोठ्याने ओरडते, प्रीतम सर. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.